मनसे नेते माजी आमदार राजूदादा पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात तलावाजवळील सतीश पाटील यांच्या कुटुंबाचे असलेले महालक्ष्मी हॉटेल हे अनधिकृत आहे अशी याचिका हायकोर्टात टाकली होती. याच दरम्यान kalyan डोंबिवली महानगरपालिकेने सुद्धा हे हॉटेल अनधिकृत असल्याचे जाहीर केले होते. मात्र न्यायालयीन लढाई सुरू झाल्यानंतर आज कोर्टाने दीपा सतीश पाटील कुटुंबाच्या बाजूने हा निकाल दिलेला आहे. दीपा सतीश पाटील यांनी आज पत्रकार परिषद घेऊन हे सांगितले की आम्ही विकास कामासाठी आमची जागा दिली होती, याबद्दल आम्हाला शासनाकडून आतापर्यंत कोणताही मोबदला मिळालेला नाही. मात्र आज आमदार यांनी केलेले आरोप चुकीचे होते. कोर्टाचा निर्णय आमच्या बाजूने आलेला आहे की जनहित याचिकेत यात जनतेच्या विकास कामात कुठेच अडथळा येत नसल्याचा उल्लेख निर्णयात केला आहे. माजी आमदार राजू पाटील यांच्यातर्फे जनहित याचिका करण्यात आली होती. ती सन्माननीय कोर्टाने जर निर्णय दिला असेल तर तो पडताळून पुन्हा आम्ही याचिका करण्याचा विचार करू, मात्र अद्यापही कोर्टाची प्रत आम्हाला प्राप्त झालेली नाही, असं मत मनसेचे जिल्हा संघटक हर्षद पाटील यांनी व्यक्त केले आहे.
नाही, मुळात कसं आहे का 2020 साली kalyan डोंबिवली महानगरपालिकेने या लक्ष्मी हॉटेल आणि त्या इतर जे अनधिकृत बांधकाम आहेत त्या संदर्भात एक आदेश दिलेला होता का हे सर्व अनधिकृत आहेत म्हणून. तर 2020 आणि त्यापूर्वी देखील आदरणीय माजी आमदार राजूदादा पाटील हे वारंवार पत्रव्यवहार करत होते kalyan डोंबिवली महानगरपालिकेबरोबर का सदर जे अनधिकृत बांधकाम आहेत हे तुम्ही घोषित केल्याप्रमाणे निष्कासित करावे आणि ज्यांची जे जमीन मालक आहेत त्यांची जी जागा या रोडमध्ये गेलेली आहे त्यांना योग्य तो मोबदला देऊन सदरची कारवाई करण्यात यावी. परंतु वारंवार तक्रार करूनही देखील कुठल्याही प्रकारची कारवाई KDMC कडनं करण्यात आली नव्हती. त्यामुळे आम्ही KDMCने जी ऑर्डर दिलेली आहे त्याच्या संदर्भात एक जनहित याचिका दाखल केली होती हायकोर्टामध्ये, माननीय हायकोर्टामध्ये, का आपण KDMCला डायरेक्शन्स द्यावे का जे आपण ऑर्डर इश्यू केलेली आहे त्याप्रमाणे ती फॉलो करावी. आपल्यामार्फत आम्हाला आता समजण्यात आलं का सदर पिटिशन हायकोर्टाने ॲडमिट करून घेतलेली नाही आहे, त्याची ऑर्डर अद्यापही आम्हाला मिळालेली नाही आहे. ज्या वेळेला आम्हाला ती ऑर्डर मिळेल त्या बाबतीमध्ये आम्ही योग्य तो विचार करून पुढील कारवाई करू.
मनसे आमदार माजी आमदार राजू पाटील यांनी खटला दाखल केलेला होता की लोढा इव्हेंट पलावा एक्सप्रिया मॉलच्या समोर जे महालक्ष्मी कृपा हॉटेल आहे ते अनधिकृत म्हणून आहे आणि विकास कामाला अडथळे येतात अशी त्यांनी याचिका दाखल केलेली होती. पण मी बोलते की या विकास कामाला कोणत्या याच्याने अडथळे येतात? आज 35-40 वर्ष झालं त्या वास्तूला. आज ती वास्तू 35-40 वर्ष असताना तिथे सिंगल लेनचा रस्ता होता, आज 4 लेनचा रस्ता झाला. त्या रस्त्यासाठी आमची जमीन गेली, त्याचा मोबदला नाही, काही नाही आणि आम्ही विकास कामाला कधी अडथळा आणलाही नाही. आणि हे लोक सांगतात अनधिकृत आहे वगैरे, आम्हाला त्रास देतात. 2022लाही त्यांनी तशीच आम्हाला केस केलेली, आमच्यावर आरोप लोटलेले, तेव्हाही केस फेटाळली, आजही कोर्टाने ती केस फेटाळलेली आहे.
Bureau report, Janshakti, Kalyan.